अहो बाई, अहो बाई, तुमच्या नावाप्रमाणेच तुम्ही सगळ्या गावात केलाय की हो.
अहो पण काय?
अहो सगळा अंधारण काय?
अहो पण म्हणणं काय तुमचं?
हो, तीस तीस दिवस झालं लोकांना पाणी प्यायला भेटा नाही. अहो गावाच्या बाजूला दोन धरणं काटोकाट पाण्याने भरलेले, पण धरण उशाला आणि कोरड घाशाला. हं? अहो गावामध्ये कचऱ्याच्या गाड्या फिरणार, नाल्या तुंबल्यात, कचरा साठलाय जागोजागी, मोकाट जनावर, अहो चलणं फिरणं मुश्किल झालंय. आणि अतिक्रमणाची तर विचारायची सोयच नाही. तुम्ही पुढं काढत चालतात आणि मागं जशाला तसे ते आणखीन अतिक्रमण होत राहते. अहो पाण्याने जनता तडपडायला लागली हो. आम्हाला काय करायचंय? नळपट्टी, पाणीपट्टी, घरपट्टी, हं? हे सगळं वसूल होऊन सुद्धा जनतेला पाणी मिळालं हो प्यायला. नाही का म्हणायचं ह्याला? ह्याला काय म्हणायचं? ह्याला अंधार नाही तर काय म्हणायचं?
अहो पण तुम्ही कोण? तुमच्या एकट्याच्यानी काय होणार आहे?
मॅडम, एका माणसाची ताकद तुम्हाला माहीत नाही. अहो एकटे शिवछत्रपती शिवाजी महाराज मनात आणलं, रयतेचं राज्य निर्माण केलं. एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना लिहिली, भारताचं संविधान लिहिलं, भारताचं संविधान लिहिलं. पंच्याहत्तर वर्ष झाले लोकशाहीमध्ये भारत देश बांधला गेलाय. एक महात्मा गांधी ब्रिटिशांना सळो का पळो करून सोडलं. एका माणसाच्या रामलीलावरच्या आंदोलनाने सरकार पडलं. तुम्हाला माहीत नाही सामान्य माणूस काय करू शकतो ते. तो जर एकदा रस्त्यावर उधारला ना, मुश्किल होऊन जाईल. म्हणूनच सांगतो, उन्हाळ्याचे दिवस आहेत, जनता तऱ्हेतऱ्हे किमान पिण्याच्या पाण्याची तरी वेळोवेळी सोय करा.